बरेच दिवस झालं आपण एका अशा मुलगीचं कौतुक करतोय की ज्या मुलीने कान्स फेस्टिवलमध्ये भारताचं नाव रोशन केलंय. ही मुलगी आहे nancy tyagi, उत्तर प्रदेशातील प्रभावशाली मुलगी, जिने कान्स दोन हजार चोवीस मध्ये स्वतः तयार केलेल्या गाऊनमध्ये सर्वांना थक्क केले. तिचे परिश्रम निश्चितच आश्चर्यकारक आहेत. आपण पाहायला गेलं तर nancy tyagi ही उत्तर प्रदेशची आहे, पण राहायला ती दिल्लीत असते. इंस्टाग्रामवर तिने तिचे वेगवेगळे रील्स अपलोड केले आहेत की ज्यामध्ये ती स्क्रॅपपासून वेगवेगळे डिझायनर ड्रेस बनवते. ती मार्केटमध्ये फिरायला जाते आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर कोणत्या अभिनेत्रीचा ड्रेस आज बनवायचा आहे त्याच पद्धतीचा कपडा ती खरेदी करून येते आणि त्यानंतर स्वतः तो ड्रेस डिझाईन करते. सत्याहत्तरव्या कान्स फेस्टिवलच्या रेड कार्पेटवर तिने चमकदार पदार्पण केलंय. आकर्षक लांब ट्रेनसह चित्तथरारक गुलाबी रफल गाऊन परिधान केला होता. एका महिन्यापेक्षा जास्त काळ प्रेमाने तयार केलेल्या या गाऊनने इंटरनेटवर धमाल केली. आता पाहायला गेलं तर तिचा गाऊन एक हजार मीटर फॅब्रिक वापरून तयार करण्यात आला होता. त्याचं वजन होतं तब्बल वीस किलोपेक्षा जास्त. तीस दिवस एक हजार मीटर फॅब्रिक आणि वीस किलोपेक्षा जास्त वजनाचा हा गुलाबी गाऊन तयार करण्यासाठी मी माझे मन आणि आत्मा यामध्ये ओतला आहे. प्रवास खूप कठीण होता, पण प्रत्येक क्षण मोलाचा होता असंही nancy म्हणते. त्याचबरोबर सर्वांकडून मिळालेलं प्रेम आणि पाठिंबा याबद्दल तिने आनंद आणि कृतज्ञता सुद्धा व्यक्त केली. ती म्हणते की मला कधीच वाटलं नव्हतं की मी इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर जाईल, पण हे एक स्वप्न सत्यात उतरलं आहे आणि मला आशा आहे की मी माझ्या निर्मितीने पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना आश्चर्यकारक करेन, अशी तिने नोट लिहिलेली आहे. आलिया भट असू देत, दीपिका पदुकोण असू देत, त्याचबरोबर फॉरेनचे कोणतेही मॉडेल असू देत, तिचा ड्रेस आहे तसा डिझायनर करणारी nancy आता संपूर्ण भारतात त्याचबरोबर देशात चर्चेत आहे. तुम्हाला नॅन्सीचे हे लुक कसे वाटले नक्की कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. नॅन्सीसाठी एक लाईक तर जरूर बनतो.